अहो किती गरम होतंय अहो, जरा एसी लावून घ्या ना. अहो तुम्ही काय करताय? अरे तुम्ही एक काम करा, बाबांना बोलून बघा ना. सांग बाबांना, बोला ना, फोन फोन करा ना, बघा काय बोलतायत ते. लय गरम होतंय अगं, मला किती घाम आला हो, वैताग आला. करा ना फोन, करा ना, बाबांना सांगा ना.
बाबांना सांगू?
हा सांगा, पटकन सांगा. हा.
हॅलो, हां बाबा, काय नाही, असं सहजच केलं होतं. हो हो. अहो अ, अहो काय तुम्हाला सांगू आता, इथं घरात गरम जास्त होतं हिला आणि अ, ती बोलते ए सी वगैरे तरी एखादा मागवा म्हणून. काय बात करताय? चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. उद्या लगेच पाठवताय? <laughs> चालेल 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 चालेल. Okay okay okay, thank you thank you thank you.
हा. काय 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 बोलले काय बाबा?
अगं आता ते नाही कसे म्हणतील मला सांग? ते तर हाच बोलणार ना.
हा.
शेवटी एकुलता एक जावई आहे म्हटल्यानंतर हाच बोलणार ना. ए सी येतोय आता घरी.
हॅलो.